असे आठ दहा जण आहेत त्याच्यात, यांची चौकशी नको व्हायला. आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहीत नाही, तू नार्कोटेस्ट करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे. मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या, नार्कोटेस्ट करायला होऊन द्या, दूध का दूध पाणी का पाणी, उद्या मीच अर्ज करणार आहे, गृहमंत्रालयाला करणार आहे, आमच्या एस पी साहेबाला सांगणार आहे, कलेक्टर साहेबाला सांगणार आहे, कोर्टात पण जाणार आहे. सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्कोटेस्टला. अरे जातो, अरे धन्यासारखा माई, मी जातवाने आरोप नाही करत, माझ्या एवढ्या जीवनात मी आरोप नाही केला, तर भासणं झाली असती ती होत असतं जात असतं, पण असे खुनापर्यंतचे आरोप, घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत. तू सी बी आय काय म्हणतो, तू त्याच्या पुढची कोणची काय असेल त्याच्यात तयारी, मी तर म्हणतो नार्कोटेस्ट सगळ्यात आधी मला अर्ज जाणार आहे.
पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की तुम्हीच माणसं पाठवली, मी त्यांना भेटलो.
अनेक लोक येतात, फोटो काढतात, भेटतात. मग हेच केलं का मी आयुष्यभर तो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या.